तो तुमचा मांस पण तिथे गटारातून निघतो तो.
कुठे मास निघतो?
या दाखवतो तुम्हाला.
कुठे बघ रे, काय बाकी?
हे काय आहे?
आता चॉकअप होणार आणि मग रक्त साचत जाणार.
काय आहे ह्याचा अधिकार आहे का तुम्हाला? तुमचा जो मांस आहे तो दिसतोय तुम्हाला. हा बघा, हा बघा ना, हा बघा.
कुठे मास आहे?
या रस्ता लेडीज लोक कसं जाणार शाळेची मुलं?
कोणी सांगितलं रस्ता?
इकडे ना टाकी आहे ना, ओव्हरफ्लो होतो टाकी इकडे ना.
रस्ता कोणी सांगितलं?
सकाळी मी पण जातो इकडून.
कोणी सांगितलं रस्ता?
रस्ता नाही तो.
तुझं वय किती आहे? तुझं वय?
हा, तुमचं किती आहे?
माझं 55 आहे.
म्हणून काय झालं?
ऐक ना,
ही स्वच्छता बोलू शकता तुम्ही? ही स्वच्छता आहे काका, ही स्वच्छता. इथे लेंड्या पडल्यात, हे मांस असं पडलेलं आहे, इथे तुम्ही पाणी मारायला पाहिजे. बघा, हे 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 कत्तलखाना आहे विरारचं. हे 100 वर्षापूर्वीचं कत्तलखाना असं त्यांचं म्हणणं आहे. हे बघा, ही स्वच्छता बघा, ही स्वच्छता बघा. हे रहिवासी आहेत, तिकडे राहणारे रहिवासी आहेत बिचारे, यांच्यासाठी जागाच नाही. एक तर मार्केटमधनं एक्सेस आहे, तो रात्री 11 वाजता बंद होतो. त्याच्यानंतर आता हे मांस तुम्ही ठेवलंय, तो काका या बाहेर या. हे काय?
किती तक्रार केले त्यांच्या बरोबर, पण मी किती भांडण केली त्यांच्या बरोबर.
ते काय म्हणतात?
ते काय बोलतात, आता करणार नंतर करणार असंच बोलतात.
त्या दिवशी 1 वाजता आम्ही आलो, 1 वाजता रात्री आमची जयंती होती ना, गेलो 1 वाजता आलो. रस्ते बंद, कुठे येणार लहान लहान मुलं, एवढं पाणी भरलं होतं त्या गटरातून पाय देऊन देऊन आम्ही आलो. त्या दिवशी तर गटरातच पाय गेला, एवढं पाणी भरलं होतं माहितीये काय? काय करणार सांग.
लहानाचा मोठा
लहानाचा मोठा इकडेच झाला. तर काही रस्ते होते रेल्वेने बंद केले, काही बिल्डिंग झाले तिकडे बंद झाले.
आणि करून करून लोक कंटाळतात. आजचं मरण उद्यावर ढकलायचं हे काम त्यांचं चालू आहे.
लग्न झालं का तुझं?
हे हा रस्त्याचा प्रॉब्लेम.
कोण देणार तुम्हाला?
रस्त्याचा प्रॉब्लेम. आता तर रेल्वेने ती जागा घेतली.
शेवटपर्यंत राहणार आहे, कारण की मी काम केलेला माणूस आहे इकडे. कारण की मी काम करणारा माणूस याच्यासाठी आहे, कारण की आमचे उद्धव साहेब आणि बाळासाहेबांचं एकच म्हणणं आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या जनार्दन मेस्त्रीवाडीमध्ये. खरं तर आज मला स्वतःला आश्चर्याचा धक्का लागलेला आहे की इकडची लोक कशा प्रकारे राहतात. नरक या नावाचा शब्द जर आपण ऐकला तर खरं नरक काय असतं तुम्हाला आज दाखवणार आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय चाळ. ही चाळ आतमध्ये आहे, परंतु या चाळीतून या लोकांना बाहेर येण्यासाठी जागाच नाहीये. आणि ही आहे आमची Vasai Virar शहर महानगरपालिकेची अवस्था. या ठिकाणी हा कत्तलखाना आहे आणि या कत्तलखान्यातून आपण जर पाहिलं तर बघा, रक्त बाहेर येतंय, तो मांस बाहेर येतोय, पुढे जाऊन चॉकअप होतो, अखेरीस हा पाणी त्या चाळीतल्या लोकांच्या घरात जातो. पुढे आलो तर ही मुतारी आहे, कधीही या ठिकाणी कोणीही मुतायला येतो आणि त्यामुळे स्त्रिया इथून जाऊ शकत नाही. दुसरा गेट पण मी आपल्याला स्क्रीनवरती दाखवतोय, रात्री 11 वाजता हा गेट बंद केला जातोय. हाच आहे का Vasai Virar शहराचा विकास? इतक्या करोडो रुपयाची खर्च करणारी Vasai Virar शहर महानगरपालिका इथे या लोकांसाठी खर्च का करत नाही? जाणून घेऊया. या चाळीतले रहिवासी आहेत आपल्यासोबत. ताई, नाव सांग तुझं.
दीप्ती राजू कोरी.
किती वर्षापासून राहता तुम्ही?
आम्हाला 30 वर्ष झाली तरी.
30 वर्ष असंच राहताय तुम्ही?
हो.
मग तुम्हाला कोणी मदत नाही केली?
येतात जातात, पण तेवढा पुरताच हाय ते आहेच.
मग इकडचे नगरसेवक वगैरे, आमदार वगैरे कधी मदतीला आले नाही तुमच्या?
येतात तेवढ्या पुरतच येतात असं, पण हाय ते आहे.
आहे नेमका सगळा.
हे इकडे तो कचरा सर्व आणून आणून टाकतात आणि जायला यायला रस्ता नाही. आणि बाय ले जास्त करून रिक्षावाला येऊन मुताला उभा राहते आणि बाहेरच्या ते पण बी इकडे येऊन मुताला लागतात आणि त्यासाठी आम्हाला चालायला रस्ता नाही, रस्ता करून द्या.
हे जे कत्तलखाना याचा त्रास किती होतो तुम्हाला?
ले त्रास होते, काय बोलणार, किती वेळ किती तक्रार केले त्यांच्या बरोबर, पण मी किती भांडण केली त्यांच्या बरोबर.
मग याची तक्रार केली ना तुम्ही कोणी? मग ते काय म्हणतात?
पण ते काय बोलतात, आता करणार नंतर करणार असंच बोलतात.
पाणी भरलं होतं माहितीये काय, काय करणार सांगा, दुसरा रस्ताच नाही इकडे मध्ये.
किती किती वर्षापासून राहता तुम्ही?
मी आता आली हो, मला 2-3 महिने झाले, पण मी इथून रोज जाते. मला 5 झाला रस्ता, 6-6 वर्ष मी भाड्याने जाते इथे.
मग तुम्ही घर घेतलं की भाड्याने राहता?
मग मला जायचा रस्ता हाच आहे, कारण हा रस्ता बंद असतो.
किती भाडं भरता, किती डिपॉझिट दिली तुम्ही?
मी ते 20,000 रुपये डिपॉझिट, 5,000 रुपये भाडं आहे.
20,000 डिपॉझिट आणि 5,000 भाडं देऊन जर अशी अवस्था होत असेल फायदा काय?
अशी अवस्था असेल तर फायदा काय मग सांगा ना.
मग तुम्ही राहता कशाला?
काय करणार आता, पावसाळ्यात कुठे जाणार सांगा साहेब, बोला, असं आहे ना.
अजून काही इकडचे रहिवासी आहेत जुने, त्यांना विचारूया. दादा, किती वर्षापासून हे सगळं भोगताय तुम्ही?
आम्ही 45 वर्ष झाले इकडे राहायला ना. आम्ही रस्ता सगळ्यांकडून सांगितलं, प्रफुल्ल साने, दत्ता सानेला सांगितलं. त्या टायमावरती आम्हाला हे ब्लॉक बसून दिलं होतं, चांगलं रस्ता करून दिलं होतं. पण त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू आम्ही बघत नव्हते, त्यासाठी ना इकडे मुताला सुरुवात झाला, नंतर ह्यांचा रक्त निघायला सुरुवात झाला. हे कमेलामध्ये 5 माणसं आहे, त्यांचा वेगळे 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 बोलतात की मी काय करू सगळ्यांना सांगा, मी काय करू सगळ्यांना सांगा. त्यासाठी आम्ही एकच बोलतो गोष्ट सांगू, तुम्ही सगळे नगरपालिकेमध्ये जावा, त्यांना सांगा. नगरपालिका आली नाही काम केलं तर तुम्ही जाऊन तक्रार करा तिकडे. पण ते लोक काही करत नाही, काही बघत नाही. ते असं कचरा कुत्रा येतात, ते खेचून घेऊन जातात मांस, न रस्त्यावरती ठेवतात, सगळं माणसाच्या पायाखालती येते ना, माणसं बघतात इकडे ही ही करतात पूर्ण. त्यासाठी आम्ही एकच गोष्ट सांगू, आम्हाला चांगलं करून द्यावे कसं पण करून.
खरी मागणी आहे. Vasai Virar शहरामध्ये आता बदल झालेला आहे, नवीन आमदार आलेले आहेत. लोकांना आशा आहे की 35 वर्षाच्या बदलानंतर आमचं आयुष्य बदलणार, परंतु हे जर असंच राहिलं तर मग पूर्वीच्या आमदारांमध्ये आणि आताच्या आमदारांमध्ये फरक काय राहणार आहे? दादा, काय सांगशील तू या सगळ्या गोष्टी?
सकाळी कसं शाळा असते मुलांची, मुलं पण लहान या घाणीतून जातात.
हो, याच गाणीतून जात.
हो, पुन्हा ते बकऱ्याचं मांस कधी कधी आमच्या एरियामध्ये घेऊन येतात कुत्रे, असे केस वगैरे, ते पण ते स्वच्छ ठेवत नाहीये.
हो,
आणि सगळीकडनं रस्ता बंद झालाय, प्रेत निघायला जागा नाही राहिलाय आता एरियात, अशी परिस्थिती झालेली आहे आमची.
तू किती वर्षापासून राहतोय?
मला आता 38 वर्ष झाली या चाळीत, लहानाचा मोठा इकडेच झाला.
म्हणजे लहानाचा मोठा तू इथेच झाला.
तर काही रस्ते होते रेल्वेने बंद केले, काही बिल्डिंग झालाय तिकडे बंद झाले, पण आता हा एकच रस्ता आहे 11 वाजता गेट बंद झाल्यानंतर. आणि दारू पिऊन इकडे बेवडे लोक हे त्रास पण देतात. कचरा टाकायला आले ना का लेडीज लोक वगैरे येतात, ते मुतारी वगैरे आहे, मग ते घाण वाटते फार.
किती वर्ष राहताय?
मला इथे 70 वर्ष झाली.
70 वर्ष झाली.
हा, ह्यातले जेवढे आहेत हे सगळे माझ्या मित्रमंडळीची मुलं आहेत, अजयपासून सगळे.
हा, हो हो.
तर हा त्रास कोणताही नगरसेवक, आमदार हाही तक्रार कायम करून करून लोक कंटाळतात. आजचं मरण उद्यावर ढकलायचं हे काम त्यांचं चालू आहे.
मग उद्या येणार तुम्ही महानगरपालिकेत? आपण तिथे खो घालू.
मी प्रत्येक वेळा मला बोलवलंय तो घरी. मग होय, yes.
उद्या येणार का? उद्या या सगळ्याचा जाब आपण आयुक्तांना खुद्द विचारणार आहोत की अशा प्रकारे जर हे लोक घरपट्टी भरून जर अशी यातना भोगत असतील मग तुमचा उपयोग काय? तिकडे कत्तलखाना आहे, कत्तलखाना कोणत्या परवानगीने चालतो, कोणत्या नियमावर चालतो ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. अजून काही तरुण मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. किती वर्षापासून राहता तुम्ही?
आमच्या आजोबापासून, म्हणजे आम्हाला पण 70-75 वर्ष आली इथे वाडीत.
लग्न झालं का तुमचं?
नाही, अजून नाही. हे हा रस्त्याचा प्रॉब्लेम मेन.
कोण देणार तुम्हाला?
रस्त्याचा प्रॉब्लेम. आता तर रेल्वेने ती जागा घेत नाही, भिंत बांधला तर रस्ता नाही. आता 70 वर्ष आली, आम्ही रस्त्यासाठी प्रत्येकाकडे गेलो, प्रत्येक जण येतात, करतो करतो आणि सगळे निघून जातात. जो आमदार येतो, जो नगरसेवक येतो, फक्त येतात तोंडासाठी. इलेक्शन आले की येतात, तोंड दाखवतात आणि निघून जातात. इलेक्शन संपलं की आमचं काम संपलं. मग नंतर 5 वर्षांनी पण आम्ही करतो, रस्ता करतो, सही करतो, ते करतो, कोण काय करत नाही. आम्ही 70 वर्ष हे भोगत आलो आणि असंच भोगत, कोणाला काय पडली नाही. कुठला आमदार नगर मही जायला जागा नाही. इथे बेवडे लोक उभे असतात, बेवडे लोक रात्रीचे रोज पितात, रोज दारू पितात आणि आमच्या इकडच्या महिला लोकांना त्रास होतो. ते कोणाला बोलणं, कोणाशी, माझ्याकडे बेवडे लोक ते माका उद्या पुढे काय केलं तर हे कोणच सांगत नाही आणि कोणाला काय मेन म्हणजे इकडचा आमदार नगरसेवकांना काय पडली नाही. ना आमच्या एरिया एवढा वर्षापासून आहे, 100 वर्ष हे आता 100 वर्ष आमच्या एरियाला पण 100 वर्ष आली, 100 पेक्षा जास्त झाली. हे बोलतात 100 वर्ष, आमच्या एरियाला 100 वर्षापेक्षा जास्त आली. मग आम्हाला रस्ताच नाही आहे. पण आम्हाला हे सांगून सांगून आम्ही प्रत्येकाला सांगितलं, महानगरपालिकेत गेलो, नगरसेवकाकडे गेलो, सगळ्यांनी सांगितलं, पण ते नाही येतात. फक्त इलेक्शन असलं तेव्हाच, त्यानंतर ते तोंड दाखवायला येत नाही वाडीत.
बघा, Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवा आणि मतदान करा. कारण अशा प्रकारे जर का Vasai Virar चालत असेल तर मग मतदान करायचं कशाला? जाणून घ्या. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अजय पिंपळे आहेत, त्यांनीच आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. अजय, आज आपण जर पाहिलं तर 35 वर्षाच्या नंतर बदल झालेला आहे, पण जर असा बदल होत असेल तर मग तो बदल काय कामाचा, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बदल हा निसर्गाचा आणि सृष्टीचा हा नियम आहे पहिली गोष्ट. परंतु हा नियम असताना या विभागामध्ये जर एखादा नगरसेवक किंवा असेल त्यांनी ते कामं केली पाहिजेत. आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवेन, इकडे एक हे बॅरिकेड बांधलेलं आहे. हे बॅरिकेड मी गेल्या वर्षी बांधून घेतलं नगरपालिकेकडनं. हे सगळे सांगतील याचा साक्षीदार आहेत, कारण की इकडे बॅरिकेड पण नव्हतं, हे बॅरिकेड पण नव्हतं. मी पडण्याचा धोका होता, कारण की हा जी गटार आहे ना, ही ऐतिहासिक गटार आहे. विरार ज्यावेळी वसलं त्यावेळची ही गटार आहे आणि त्या गटारीमध्ये एवढं पाणी हे जाते ना, वाहून जाते ना, मला तर भीती वाटते की कोण पडलं तर वाहून जाईल.
मी तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारतो, जर उद्या आयुक्तांकडे जायला लागलं तर तुमच्या सगळ्यांची तयारी आहे का? जोरात बोला, आहे का तयारी?
सगळ्यांची तयारी आहे, कारण की प्रत्येकाला राहण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला राहण्यासाठी आपल्याला न्याय हवा आहे. आता न्याय पहिला इकडे हा जो 100 वर्षाचा जो परिसर आहे तिकडे पहिलं कसं एक्सेस होता भरपूर, त्यामुळे यांची काहीच मागणी नव्हती, सगळे काही व्यवस्थित चालू होतं. परंतु प्रत्येकाने रेल्वेने आपली जागा घेतली, तिकडे बिल्डरांनी त्यांची जागा घेतली, इकडचा हा रस्ता होता त्यांनी इकडे बांधून टाकलं. मग आता आत्ताची जी परिस्थिती आहे, मग या परिस्थितीला मार्ग काय काढायचा आणि तो मार्ग काढण्याचा मी तो एक वेढा घेतलेला आहे आणि मी त्याच्यासाठी या रस्त्यावरती उतरलेलो आहे आणि मी यांच्याबरोबर शेवटपर्यंत राहणार आहे, कारण की मी काम केलेला माणूस आहे इकडे. कारण की मी काम करणारा माणूस याच्यासाठी आहे, कारण की आमचे उद्धव साहेब आणि बाळासाहेबांचं एकच म्हणणं आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि हे समाजकारण करण्यासाठीच मी इकडे आलेलो आहे, राजकारण करण्यासाठी आलेलो नाही आहे. आणि म्हणूनच मी इकडे कामं केलेली आहेत आणि याच्या पुढेही कामं करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं आहे, कुठेतरी या सगळ्या लोकांची मदत करणं काळाची गरज आहे. आज विरार शहरामध्ये इतकं मोठी हायटेक सिटी आहे आणि स्टेशनला लगतच ही चाळ आहे आणि जर या चाळीतल्या लोकांची अशी अवस्था असेल तर मग इतरांचं काय? Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्ताने या सगळ्या गोष्टींची दखल घेणं काळाची गरज आहे. आज या सगळ्या महिला आहेत, रात्री 11च्या नंतर या इथून कशा निघणार? तरी अनेक आहेत, बोलावं काय ते कळत नाही. मला तर आश्चर्य वाटतं की हे या नरकात राहतात कसे. यांना खरं तर सेल्यूट केलं पाहिजे की इतके वर्ष यांनी या घाणीत काढले. साधा मी वास घेऊ शकत नाहीत, पण त्यांनी त्यांचं आयुष्य या ठिकाणी काढलेलं आहे. तिकडे असणारा तरुण असं म्हणतो की माझं अजून लग्न झालेलं आहे, जर अशी अवस्था असेल तर मुलगी कोण देणार? म्हणून कृपया करून लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींची आयुक्तांनी दखल घ्यावी. यासाठी उद्या आपण Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटणार आहोत. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.